ओम शांती. आज 15/9/2025 ची साकार मुरली आहे. बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांना, बाबा आलेले आहे आपल्याला कर्म, अकर्म, विकर्माची गुह्यगती सांगण्यासाठी. बाबा सांगतात, जर आत्मा पवित्र झाली तर तिला शरीर पण पवित्र मिळत असतं. म्हणून आत्ता जे कर्म होतात ते विकर्म होतात आणि सतयुगामध्ये जे कर्म होतात ते, आत्ता जे कर्म होतात ते विकर्म होतात. सतयुगामध्ये कर्म अकर्म होतात. म्हणून आत्ताच्या कर्माच्या आधारे पापकर्म बनल्यामुळे दुःख आणि अशांती हा दंड मिळतो. त्या ठिकाणी कर्म हे सत्कर्म असल्यामुळे, चांगले कर्म असल्यामुळे त्या ठिकाणी सुख, शांती आणि प्राप्तीची अनुभूती होते. <clears throat> म्हणून बाबा सांगतात की तुम्हाला तुमच्या हाताने श्रेष्ठ कर्म करायचं आहे. असं म्हणतात, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. मरायचं तर सर्वांनाच आहे, परंतु श्रेष्ठ कर्म करता करता जर मेलो तर पाठीमागे श्रेष्ठ कर्माची ओळख देखील राहत असते. बाबा सांगतात पुढे, आत्म्यावर जे जंक आलेलं आहे, त्या जंक किंवा खाद जी आलेली आहे त्याचं चढण्याचं कारण काय आहे आणि त्याची निशाणी काय आहे? तर बाबा सांगतात, आत्म्यावर जंक येण्याचं कारण आहे विकार. विकारांच्या कारणाने, विकारांच्या अधीन गेल्यामुळे आत्मा काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, ईर्ष्या, नफरत, घृणा, मद, मत्सर आदी विकारांच्या वश झाल्यामुळे कर्म हे विकर्म बनत गेले आणि आत्म्यावरती त्या विकर्मांचा जंक चढत गेला. बाबा सांगतात की दुसरं एक कारण आहे की विकारी दृष्टी. <clears throat> जर भावातून विकारी झाले तर भावना, वासना या विकारी होतात. आणि बाबा सांगतात, मग जर दृष्टी वाईट झाली तर कर्म हातून वाईट होतात. आणि त्याचंही कारण एक आहे की आत्म्यावरती गंज आलेला आहे आणि तो उतरणार कसा? तर <clears throat> जसं बाबांची आठवण जी आहे ती एक अग्नीचं काम करत असते. आणि बाबा सांगतात, बाबांच्या ज्ञानामध्ये जर आपण चिंतन केलं तर ते एक चंदनाचं काम करत असतं. म्हणून जितकी बाबांची आपण आठवण करू, ज्ञानाचं चिंतन करू, तेवढी आपली आत्म्यावरचे जे जंक आहे, खाद आहे, तर तो लवकरात लवकर उतरेल <clears throat> आणि आत्मा शुद्ध आणि स्वच्छ बनेल. आज बाबा सर्वांना इशारा देत आहे की मुलांना, तुम्ही सर्व्हिस एबल मुलं आहात ना, बाबांचे राईट हँड्स मुलं आहात. मग बाबांना सेवेशिवाय बाबाला काही सुचत नाही, तसं तुम्हालाही सेवेशिवाय काही सुचलं नाही पाहिजे. तुम्ही मंदिरांमध्ये जा, तिथे तुम्हाला अनेक बाबांचे भक्त, देवी देवतांचे भक्त मिळतील, तिथे तुम्ही सेवा करा. बाबा सांगता शमशान घाटावर जाऊन तुम्ही तिथे सेवा करू शकता. बाबांनी आज जगन्नाथपुरी, <clears throat> श्रीनाथद्वारे, लक्ष्मी नारायणाचे मंदिर, महादेवाचे मंदिर अनेक ठिकाणी जाऊन बाबा सांगतात तुम्ही सेवा करू शकता. आणि बाबांनी तर हे पण सांगितलं की तुम्ही न सेवा करता खाऊ कसे शकता, न सेवा करता तुम्ही झोपू कसे शकता, न सेवा करता तुम्हाला आराम कसा येऊ शकतो. म्हणून बाबा सांगतात तुमच्या बुद्धीमध्ये एवढंच पाहिजे, बाबांची सेवा सेवा सेवा. जर सेवा करत राहिलात तर तुम्हाला खूप उत्कृष्ट रीतीने शक्तिरूपी मेवा मिळू शकतो. <clears throat> बाबा सांगतात तुम्ही दिवसभरामध्ये तुम्ही स्वतःची चेकिंग करा, माझ्या कोणत्या इंद्रियांनी मला धोका तर दिला नाही ना, मला कोणत्या इंद्रिया मला माझ्या वश तर करत नाहीये ना, हे आपण आपल्या स्वतःला चेक करा. निश्चय बुद्धी बनवून बाबांच्या श्रीमतावर चालत राहा, बाबांच्या प्रत्येक वाक्यावर विश्वास ठेवा. बाबा सांगतात इथे संशयाची गोष्टच नाहीये. विकर्मांपासून वाचायचं असेल तर श्रेष्ठ कर्म करत राहा, स्वधर्मामध्ये स्थित राहून बाबा सांगतात चांगले कर्म करा तर कधीही वाईट कर्म होणार नाही आणि तुम्ही दुःखी किंवा पीडितही होणार नाही. आज बाबा वरदानामध्ये सांगतात की श्रेष्ठ पालनेच्या विधीद्वारा तुम्ही पुरुषार्थामध्ये प्राप्तीमध्ये वृद्धी करणारे खरे खरे बधाई आशीर्वादाचे आणि शुभेच्छाचे पात्र आहात. संगमयुगावर बाबा वृद्धी करण्याचं सर्वांना एक वरदान देत आहे. हे युग आहे वृद्धी पाण्याचं युग. बाबांची, परिवाराची आणि समाजाची आशीर्वाद घेण्यासाठी बाबा सांगतात तुमच्या बुद्धीमध्ये फक्त सेवा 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 ही राहिली पाहिजे. हा, बाबा सांगतात बाबांचे आशीर्वाद ज्यांच्या बरोबर असते ती आत्मा नेहमी बाबांच्या पालनेमध्ये पलत असते. बाबांचे आशीर्वाद घेतल्यामुळे ती आत्मा सर्व ठिकाणी अनेकांचे आशीर्वाद पात्र बनते, दुवांचे पात्र बनते. ती आत्म्याचे दिल मोठं असतं, मन विशाल असतं. त्या आत्म्याच्या सर्वांच्या प्रती शुभ भावना असतात. दाता बनून ती सर्वांना देत असते. बाबा सांगतात तीच आत्मा जगामध्ये समाजामध्ये वाह वाह बनते, तिचंच नाव होतं, तिचं स्थान बनतं, ती जगामध्ये नामीग्रामी होते. कारण ते सर्वांना आवडण्या अगोदर ते भगवंताला आवडलेली असते. भगवंताच्या परमात्म्याच्या पालनेमध्ये जी आत्मा पलते, स्वतःच जी परवरिश करून घेते, ती आत्मा सर्वांची ही प्रिय बनतच असते. म्हणून जगामध्ये असे म्हटलेलं आहे, जो आवडे देवाला तो आवडे सर्वांना. पहिला हा पुरुषार्थ करा की मी देवाला म्हणजे बाबांना कशी आवडेल, मी काय कर्म केल्यानंतर, मी कसं वागल्यानंतर बाबांना मी प्रिय बनेल, या गोष्टींचा मला अभ्यास करणं खूप खूप गरजेचं आहे. आणि आज बाबा म्हणतात की तुमचा स्वभाव इतका सरळ बनवा, इतका सरळ बनवा की तुम्हाला कोणती गोष्ट समाधान स्वरूपामध्ये लवकरात लवकर मिळेल. आपण स्वतः सरळ राहिलो की आपल्याला समोरचा व्यवहार पण सरळ मिळत असतो आणि समोरचा व्यक्ती पण आपल्याशी सरळ वागत असतो. ओम शांती.